तर नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार, वटपोर्णिमा आहे आज आणि माझी तयारी काहीच झालेली नाही आहे. म्हणजे आदल्या रात्री मी तयारी करते असं ठरवते, पण दुसऱ्या दिवशी त्या दिवशी काहीच होत नाही माझ्याकडून, काहीतरी होतंच, म्हणजे असं काहीतरी घडतं की तयारीच होत नाही माझ्याकडनं. असंच काहीसं झालं होतं. पूजेची जी काही सामग्री असते ती मी आणलीच नव्हती. काल पाऊस खूप होता त्याच्यामुळे, आणि आज पण सकाळी पाऊस पडत होता. आणि आता ग्रेशूच्या टिफिनची तयारी चालली. तर ग्रेशूला मी अजून उठवलं नाही, तिला आता जस्ट मी उठवते. पहिला तिचा डबा बनवून घेते आणि मग तिला उठवते, म्हणजे मला आवरायला खूप बरं पडतं. सो भाकरी आणि भाजी असं तिचा टिफिन असणार आहे. नाश्त्यालासुद्धा तेच देणार आहे तिला. आणि आमच्या दोघांचा नाश्ता असणार आहे खिचडी, तर तुम्ही नंतर बनवणार आहे. तर इथं मी पटकन सगळं आवरून घेतलं सकाळचं रुटीन. आणि आता साडेसहा झालेत आणि आता मी ग्रेशूला जस्ट आता उठवते. दिवसाची सुरुवात अशी झाली आहे. ग्रेशूसाठी टिफिनला कांद्याची पात आणि भाकरी बनवली. भांडी थोडीशी होती ती घासून घेतली, ती आता फक्त ठेवायची इथं व्यवस्थित. बाकीचं स्वयंपाक फक्त भात लावायचं, आमटी झाले, भात लावायचा आहे आणि माझ्यासाठी खिचडी करणार आहे, ती मी नंतर करणार आहे. तर आता मला सामान पण आणायचं आहे. काल पाऊस होता त्याच्यामुळे मी गेली नाही सामान आणायला, तर आत्ता जाणार आहे. त्याच्यानंतर बाकीचं जे काही जे काही रुटीन असेल ते तुम्हाला मी दाखवेनच. आणि ग्रेशू आता नाश्ता करते. आठला पाच मिनटं कमी आहेत, पटकन तिचं आवरते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आता छान अशी अंघोळ झाली, देवपूजा झाली, हां हळदीचं लेपन पण झालं आहे उंबरठ्याला, मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवते ते पण. आणि इथे आता मी नाश्ता बनवते, तर पटकन बनवून घेते आणि मग दाखवते. तोरण पण लावलं होतं सकाळी आणि हळदीचं लेपन वगैरे सगळं करून घेतलं. तर माझी पूजेची सगळी तयारी झाली आहे, देवपूजा छान झाली, घरातली थोडीफार कामं आहेत, भांडी एवढी घासायची आहेत, बाकी सगळा स्वयंपाक वगैरे झाला आहे. तर मी असे सिम्पल रेडी झाले आणि असा छान गज गजरा लावला आहे, सुहासिनीने घालावा आजच्या दिवशी म्हणतात, तर तोही घातला आहे मी. प्लस गुलाबाची फुलं पण लावलेली आहेत. आणि इथे माझी पूजेची सगळी तयारी झाली आणि लेडीज खाली थांबलेत. तर आता मी निघते पटकन आणि नंतर बोलते. तर आमच्या गल्लीमधल्या काही लेडीज आणि मी असं सगळ्या मिळून गेलो. ग्रेशूसुद्धा आली होती नेमकं शाळेतून. मी घरातून बाहेर पडताच ग्रेशूची एंट्री झाली होती, त्यामुळे ती पण रडत होती येणार म्हणून, तिला पण मी घेऊन गेली. आणि हा व्हिडिओ ग्रेशू शूट करते. शेवटचे दोन राऊंड होते तेव्हा तिच्या काय मनात आलं स्वतःहूनच तिनं शूट केलं. हे मी तिला सांगितलंसुद्धा नव्हतं पहिला कर म्हणून, तर तिनं स्वतःहूनच केलं हे. तर त्याच्यानंतर छान अशी पूजा केली. तीन चार ठिकाणी वडाचे झाड आहे, पण काय होतं गर्दी खूप होते, त्याच्यामुळे आम्ही इथे जा जाणं आम्हाला योग्य वाटतं, कारण गावाच्या बाहेरही मंदिर आहे आणि महादेवचं मंदिर आहे आणि इथे खूप छान पूजा होते. इथे पण बायका येतात, पण एवढी गर्दी नसते जेवढी बाकीच्या ठिकाणी असते. सो आम्ही गेल्या वर्षीपासून इथेच जातो.
केळं खावलं का केळं खाऊस गेले का म्हणतील बाय.
काकी काकी केळं तर हेच आहे ते महादेवचं मंदिर. या मंदिराच्या थोड्या अगदी थोड्या अंतरावर नदी पण आहे आणि इकडे खूप छान असा परिसर आहे आणि मंदिर खूप छान बांधलं गेलं आहे हे महादेवचं. आणि त्याच्यासमोरच झाड आहे वडाचं. तर तिथं आमची पूजा वगैरे झाली होती. काही लेडीज फोटोशूट करत होत्या, तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दिसतंय. आणि ग्रेशू इकडे मस्ती करत होती, तिचं चालू असतं आपलं खेळणं वगैरे. तर आता जस्ट पूजा करून आलो, दोन वाजलेत. आता पसारा सगळा आवरायचा आहे. आणि इथं ग्रेशू पण आली होती. नेमकं मी बाहेर निघायच्या टायमाला ग्रेशू आली आणि रडायला लागली की मी पण येणार, मी पण येणार म्हणून. मग तिला पण घेऊन गेली, कारण ती खूप किरकिर करत होती. मी तर ट्राय केलं तिला सोडून जायचं, पण काय जम जमलं नाही. ग्रेशू रडायलाच लागले, त्यामुळे तिला घेऊन जावं लागलं. तर चला पटकन आवरते, हे सगळं काढते आता आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. दळप दळून आणलं होतं, तर हे डबे मी क्लीन करून ठेवलेले आहेत. आता ते सुकलेले आहेत. आता डब्यामध्ये दळप घालायचं आहे. इथे ग्रेशूनं काहीतरी तिचं घर बनवलं असं तिचं म्हणणं आहे. ते अजिबात काढायचं नाही म्हणून सांगून गेले मॅडम. आणि इथे माझा स्वयंपाक चालू आहे. तर इथे झाले शेपूची भाजी, त्याच्यानंतर आमटी. भाताचा कुकर मी खाली ठेवलेला आहे किचनवर, तो आता आवरते मी पहिला आणि नंतर भाकरी करून घेते. तर हा जो तुम्ही आंबा बघताय, हा मी काही व्लॉग्सच्या आधी एक व्लॉग टाकला होता की गावाकडच्या जे माझं मामाचं गाव आहे त्या घरात त्या घराच्या पाठीमागे झाडाला हा आंबा लागला होता, तोच हा आंबा आहे. पा सात ते आठ आंबे होते, दोन आंबे फक्त आईने ठेवून घेतले होते, बाकीचे पाच सहा आंबे मला इकडे पाठवून दिले होते. अजून थोड्याची ग्रोथ व्हायला पाहिजे होती, मग पण आईने पटकन काढून दिले आम्हाला. आणि खूप छान गोड आहे हा आंबा अगदी.
तर आजचा दिवस खूप छान गेला. जशी पूजा ठरवली होती त्याच्यापेक्षा खूप छान झाली. कारण असं वाटलं होतं की पाऊस येणार आहे, कारण काल भरपूर पाऊस झाला होता आणि दरवेळेला वटपौर्णिमेच्या दिवशी खूप पाऊस पडतो. तर आताही तसंच वाटत होतं की पाऊस खूप येणार, तर त्याच्यामुळे जेवढं सिम्पल तयार होता येईल तेवढं मी सिम्पल अगदी मिनिमाइज मेकअप केला होता. आणि छान अशी साडी घातली होती, जी दोन तीन वर्षापूर्वी माझ्या भावाने मला गिफ्ट केलेली, ती आज घालायचा मुहूर्त लागला. फक्त मी एकदाच घातली होती ती साडी आणि आज वटपौर्णिमेच्या दिवशी मला ती घालायचीच होती. सो मी ती घातली आणि खूप छान मी कॅरी पण केली ती साडी, कारण मला रेग्युलर साडी घालायची सवय नाही आहे त्याच्यामुळे. पण खूप छान पूजा झाली. आणि सामान जे आणायचं होतं ना त्याचा व्हिडिओ मी केला नाही, कारण काल सामान आणायला जाणार होतो मी आणि आमच्या गल्लीतल्या काही लेडीज. तर काय झालं, पावसामुळे आम्हाला जाता आलं नाही आणि मग मी कॅन्सल केलं जायचं संध्याकाळी. आणि मग उद्या आज सकाळी स ग्रेशूचे पप्पा आणि मी जाऊन सामान घेऊन आलो. आणि थोडंफार सामान आमच्या इथं समोरच राहतात ताई, त्या त्यांनी घेऊन आले होते. सो अशा पद्धतीने छान अशी म्हणजे पूजेची तयारी पण झाली आणि सामान पण आलं आणि व्यवस्थित सगळं पूजा वगैरे झाली. दिवसभर उपवास होता, साबुदाण्याची खिचडी बनवली होती उपवासाला, तर आणि फ्रुट्स वगैरे होतेच, केळी वगैरे आंबा वगैरे होताच घरात, त्यामुळे काही एवढं हे वाटलं नाही. आणि दरवेळेला ना म्हणजे मला उपवास धरला की खूप भूक लागते, खूप इश्यू होतो हा माझा. ह्याच्या अगोदर लग्नाच्या अगोदर मी जेव्हा उपवास पकडत होती ना, अगदी नवरात्रीचे नऊ नऊ दिवस मी उपवास पकडायची मुंबईला असताना, तेव्हा मला अजिबात त्रास होत नसायचा, व्यवस्थित मी उपवास करायची आणि काहीच वाटत नसायचं, फक्त फ्रुट्सवर राहायची मी. तर पण आता जेव्हापासून ग्रेशूचा जन्म झाला तेव्हापासून जे उपवास सुटले ना ते होतच नाही. फक्त वैभवलक्ष्मीचे एक पाच शुक्रवार करते मी आणि मार्गशीर्ष महिन्यातले करते, नाहीतर मला उपवास शक्यतो झेपत नाही, त्यामुळे कुठलाही उपवास मी धरत नाही. पण ह्या वेळेला उपवास खरंच खूप छान गेला. असं वाटलं नाही भूक वगैरे लागते, असं वाटलं नाही की अजून भूक लागणार आहे किंवा भूक लागते, असं काही नाही वाटलं. तर आज दिवसभर काही वाटलंच नाही, कंटाळा तर अजिबात आला. उपवासाच्या दिवशी माझं डोकं वगैरे खूप दुखतं, पण आज असं काहीच झालं नाही. आणि नेहमीप्रमाणे स्वयंपाक बनवला. संध्याकाळी पसारा खूप होता, तिकडून आली, आल्यानंतर चेंज वगैरे केलं आणि मग बाकीचा सगळा पसारा आवरला. ग्रेशूला जेवण, तिची औषधं, हे सगळं झाल्यानंतर थोडा वेळ ग्रेशूला झोपवलं आणि त्याच्यानंतर मी सगळी कामं केली. आणि मग स्वयंपाकाला शेपूची भाजी, आमटी, भात आणि भाकरी असा स्वयंपाक केला आणि देवाला नैवेद्य दाखवला पहिला. आणि मग त्याच्यानंतर मी आणि ग्रेशू जेवण करून घेतलं. आमचं जेवण झालं. आता ग्रेशू थोडा वेळ कार्टून लावून बसले आणि मी थोडा वेळ आता बुक वाचणार आहे. तर थोड्या वेळात ते येतील, आता साडेनऊ होत आलेत, एक अर्ध्या पाऊण तासामध्ये ते येतील, मग त्याच्यानंतर त्यांचं रुटीन जे काही. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि बेल आयकॉनवर बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण खरंच खूप मेहनत लागते.